नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मच्छिंद्र सुसर. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, सध्या कापूस पीक जे आहे ते जवळपास कापूस पिकाला ऐंशी ते नव्वद टक्केपर्यंत या ठिकाणी बोंडी जी आहे ती सध्या लागलेली आहे. तर या स्टेजमध्ये आपल्याला बोंडीचं वजन वाढण्यासाठी, त्याचबरोबर बोंडीची साईज मोठी होण्यासाठी आपल्याला एक खत या ठिकाणी ड्रिचिंगमधून आपल्याला सोडायचं आहे. तर हे खत कोणतं आहे किंवा कोणत्या स्टेजमध्ये अजून हे वापरायला पाहिजे याविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता सध्या जे काही कापूस पीक आहे ते सत्तर ऐंशी नव्वद टक्क्यापर्यंत या ठिकाणी जे काही बोंडे आहे ते लागलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता फुलाचं रूपांतर पूर्ण बोंडामध्ये झालेलं आहे. वरती पण भरपूर या ठिकाणी नवीन पा पात्याचं रू फुलाचं रूपांतर जे आहे ते बोंडीमध्ये होत आहे. तर या स्टेजमध्ये आपल्याला बोंडीचं वजन वाढण्यासाठी, त्याचबरोबर बोंडीची साईज होण्यासाठी या ठिकाणी आपल्याला एक जे काही खत आहे ते ड्रिचिंगमधून द्यायचं आहे. तर ते खत कोणतं आहे, तर हे घेत असताना आपल्याला यामध्ये पोटॅशियम सोनेट हा जो घटक असलेला आहे तुम्ही कोणत्याही कंपनीचे घेऊ शकता. मी तुम्हाला दोन कंपन्यांचं आपल्याला जे काही आपण बघितलेलं आणि जे काही रिझल्ट आपण डोळ्याने बघितलेलं आहे त्यामध्ये तुम्ही महाधन कंपनीचं घेऊ शकता किंवा मग एक महालाभ नावाने येतं पोटॅशियम सोनाईट, ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तुम्ही मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवून देतो. तर हे आपल्याला आपल्या कापूस पिकाला हे जी काही मी तुम्हाला स्टेज सांगितली या स्टेजमध्ये घ्यायचं आहे. यामुळे शेतकरी मित्रांनो कापूस पिकाचं जे काही बोंड आहे त्याचं तुम्हाला साईज मिळेल चांगली झालेली, त्याचबरोबर याचं वजन वाढेल. म्हणजे ज्यावेळेस कोणतंही पीक आपल्याला वजन वाढवायचं असेल त्या स्टेजमध्ये आपल्याला पोटॅश आपण देत असतो. परंतु कापूस पिकाला हे जे काही मी तुम्हाला सांगितलं पोटॅशियम सोनेट, तर मी महालाभचा वापर केला होता मागच्या वर्षी, तर जो काही आपल्याला रिझल्ट आला होता तर खूप चांगल्या पद्धतीने आला होता. म्हणजे वजन आणि बोंडीची जी काही साईज आहे ती खूप छान पद्धतीने महालाभची भे भेटत असते किंवा तुम्ही कोणतंही घेऊ शकता. आपण इथे तुम्हाला कोणत्याही कंपनीचं स्पॉन्सरशिप किंवा जाहिरात आपण करत नाही, जे काही आहे ते रिअल आपण या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो. तर अशा पद्धतीनं तुम्हाला हे पोटॅशियम सोनेट तुम्ही कोणत्याही कंपनीचं आपल्याला या स्टेजमध्ये वापरायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचे काही अजून प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि अजून शेतीविषयक नवीन नवीन माहितीसाठी आपल्या Soil Story चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.